जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोजे अंग्रेवाडी, भूक, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी यांच्या आयोजनाखाली पुणे जिल्हा केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या पुणे जिल्हा केसरी मैदानामध्ये मोईलशेठ धुमाळ यांचे कोणकोणते नंदी पळणार आहेत आणि ते कोणत्या गटामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत, हे सर्व अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादशम हिंद केसरी बकासूर आजच्या मैदानात पळताना दिसणार नाही, कारण बकासूर आज आरामावर असणार आहे. तसेच मित्रांनो, मोईलशेठ डुमाळ यांचं साम्राज्य आपल्याला गट क्रमांक 10, तास क्रमांक 1 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, मोईलशेठ डुमाळ यांची नवीन खरेदी महाराज, जो बकासूरच्या पावलावर पाऊल ठेवून मैदान गाजवत आहे, गुलाल उधळत आहे, तो महाराज आपल्याला गट क्रमांक 30, तास क्रमांक 4 मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानासाठी मोईलशेठ डुमाळ यांच्या साम्राज्य आणि महाराज या दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अशीच खात्रीशीर आणि सर्वात आधी अपडेट्स पाहायच्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. Thanks up आणि महाराष्ट्र बैलगाडा साम्राज्य या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. Thanks up LS. पुन्हा भेटू अशाच दमदार अपडेट्ससह. जय शिवराय.